वरुड तालुक्यातील काटी वाडेगाव येथे गजानन महाराज पालखी सोहळा उत्साहात संपन्न. वरुड तालुक्यातील काटी वाडेगाव येथे श्री संत गजानन महाराज पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. पालखीमध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्त भक्तिमय वातावरणात दंगून गेले होते. या कार्यक्रमाला जगदंब महिला दुर्गा मंडळ काटी, धर्मवीर लक्ष्मी मंडळ काटीळ, मारुती राया भजन मंडळ काटी यासह काटी आणि वाडेगावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. श्री संत गजानन महाराज सोहळ्याच्या या पालखीनिमित्त निघालेल्या या काटी येथील क्षणचित्र आपण बघूया.
करून आलाय राहुलदा.
राधा आले का जोडीला माझ्या गोकुळ नगरीला, राधा आले का जोडीला.
सांग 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 सांग
तुझ्यासाठी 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 आले तुझ्यासाठी आले तुझ्यासाठी आले. तुझ्यासाठी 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 आले वना वना तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी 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 आले वना, वना रे वना, तुझ्यासाठी आले वना. कोणी तारे कान्हा माझ्या मना, कोणी तारे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, वना रे वना, तुझ्यासाठी आले वना.
हरी गुण गावत हरी गुण गावत नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी. अपने मंदिर में बैठ बैठ करना, अपने मंदिर में.